आज रात्रीपासून राज्यात लागू शेतकऱ्यांसाठी पहिल्या हप्त्याचा निधी मंजूर. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत आर के व्ही वाय परंपरागत कृषी विकास योजना पी के व्ही वाय सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीसमध्ये राबवण्यासाठी पहिल्या हप्त्याचा निधी वितरित करण्याबाबतचा सहा मे दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनाचा महत्त्वपूर्ण जी आर आलेला आहे. तर या जी आरमध्ये काय सांगितले ते आपण सविस्तर पाहूया. सन दोन हजार सोळा सतरापासून राष्ट्रीय शाश्वत शेती अभियानांतर्गत परंपरागत कृषी विकास योजना ही गट शेती आधारित सेंद्रिय शेती योजना केंद्र हिस्सा साठ टक्के व राज्य हिस्सा चाळीस टक्के या प्रमाणात राज्यात राबवण्यात येत आहे. सन दोन हजार तेवीस आणि चोवीसपासून सदर योजना राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत राबवण्यात येत आहे. सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीस या आर्थिक वर्षात परंपरागत कृषी विकास योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी दिनांक पंचवीस चार दोन हजार पंचवीस रोजीच्या वरील शासन निर्णयान्वये या ठिकाणी अठ्ठावन्न एक्क्याऐंशी पॉईंट पंधरा लक्ष सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीस वार्षिक कृती आराखड्यात प्रशासकीय मान्यता देण्यात आलेली आहे. तर राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत परंपरागत कृषी विकास योजनेसाठी सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये पहिल्या हप्त्याचा सर्वसाधारण प्रवर्ग अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती या तिन्ही प्रवर्गाकरता केंद्र हिस्सा रुपये या ठिकाणी सतरा कोटी चौसष्ट लक्ष फक्त केंद्र शासनाच्या संदर्भाने येथील पत्रान्वये वितरित केला आहे. त्यानुसार सदर सर्वसाधारण प्रवर्ग अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती या तिन्ही प्रवर्गाकरता केंद्र हिस्सा जो आहे तो सतरा कोटी आहे, तर त्याच समरूप राज्याचा हिस्सा जो आहे अकरा कोटी आहे. असा निधी एकूण या ठिकाणी एकोणीस कोटी चाळीस लक्ष इतका निधी कृषी आयुक्तालयास वितरित करण्यास या ठिकाणी शासनानं मान्यता देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनेलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.